नमस्कार मंडळी, Nikitas रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजचा खास पदार्थ आहे बायकांच्या आवडीचा पदार्थ, तो म्हणजे मसाले भात. तर मंडळी, करायला सोपा, व्हायलाही पटकन आणि खायलाही चवदार असा मसाले भात आज मी कसा बनवते ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मंडळी, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे आधी मसाले भातासाठी लागणाऱ्या साहित्याची तयारी करून घेत आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे एक बारीक कांदा बारीक कट करून घेत आहे. त्याचबरोबर एक हिरवी मिरची घेते. मी इथे लाल तिखटचा वापर करणार आहे, त्याच्यामुळे एकच हिरवी मिरची इथे मी कट करून घेणार आहे. तर मंडळी, मसाले भात ही अशी गोष्ट आहे, बायकांना कंटाळा आला की सर्वात आवडतीचा मेनू म्हणजे मसाले भात. मसाले भात कोणाकोणाला आवडतो कमेंट करून नक्की कळवा. मंडळी, तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. मी इथे मसाले भातासाठी लागणारं साहित्य सगळं तयार करून घेतलेलं आहे. कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, टोमॅटो, बटाटा, थोडेसे फ्लावर घेतलेले आहे, शेंगदाणे, लसूण व हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. चला तर मंडळी, आता आपण पुढच्या तयारीला लागूया. तर मंडळी, मी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये घालून घ्यायचे तेल. तेल तापलं की त्यामध्ये घालून घ्यायची मोहरी. मोहरी छान अशी नाचायला लागली की त्यात घालायचे जिरे. जिरे असायला लागले की त्यात घालायचं आहे लसूण. लसूण व हिरव्या मिरच्या छान अशा आपल्याला परतवून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचा आहे बारीक कट केलेला कांदा. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे. ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनटं मंद आचेवर सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो, त्याचबरोबर फ्लावर व बटाटा मी इथे घालून घेतलेला आहे. व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, या सर्व भाज्या लवकर परतण्यासाठी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. मी एकदाच इथे पूर्ण मीठ घालून घेतलेलं आहे, त्याने चव फार छान येते आणि भाज्याही छान परततात. त्याचबरोबर आपल्याला आता यामध्ये घालून घ्यायची आहे भिजवून घेतलेली सोयाबीन. इथं छोट्या आकाराची सोयाबीन मी घेतलेली आहे, ती 10 ते 15 मिनटं छान अशी पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. त्यातलं पूर्ण पाणी असं काढून टाकलं आहे आणि त्यानंतरच मग मी ही यामध्ये घालून घेतलेली आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं की त्यामध्ये आपल्याला जगभरातील प्रसिद्ध असलेले आपले Nikitas recipe स्पेशलचे मसाले घालून घ्यायचे. सर्वप्रथम मी इथे घालून घेत आहे हळद. त्याचनंतर त्याबरोबर आपल्याला घालून घ्यायचं आहे लाल तिखट आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे काळा गरम मसाला आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. काळा गरम मसाला थोडासा जास्त घालायचा आहे, जेणेकरून भाताला आपल्या चव छान येते. व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला इंद्रायणी तांदूळ मी इथे घालून घेत आहे. मला इंद्रायणी तांदूळ खूप आवडतो, तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरीही चालेल.
छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मंडळी लक्षात ठेवायचं, आपल्याला भात जर लवकर खाण्यासाठी तयार पाहिजे असेल तर यामध्ये गरम पाणी घालायचं, जेणेकरून त्याची चवही बिघडणार नाही आणि खायला देखील खूप छान लागेल. मी इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे. जितक्या प्रमाणात भात शिजण्यासाठी पाणी लागेल तितक्या प्रमाणात आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त छान अशी वरती तरी सुटलेली आहे मंडळी. आणि आपल्याला झाकण लावून मंद आचेवर 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला इथे करून घ्यायच्या आहेत. मंडळी खरंच खूप सोपी अशी आपली ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. इथे मी 4 ते 5 शिट्ट्या मंद आचेवर करून घेतलेल्या आहे. त्यानंतर 5 मिनिटे आपल्याला कुकरची वाफ निघून द्यायची आहे, जेणेकरून भात छान असा मऊसूत शिजतो आणि त्यात थोडंही पाणी शिल्लक राहत नाही. मग मंडळी कशी वाटली आजची मसाले भाताची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन खमंग व मराठमोळ्या रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सर्वात महत्त्वाचं मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा. मी देखील आजचा मसाले भात ट्राय करून बघते. मंडळी खरंच खूप छान व भन्नाट झालेला आहे, नक्की ट्राय करा. बाय.